मम्मी, उद्या एकादशी आहे, मला विठ्ठलाच्या दर्शनाला जायचंय.
हा बाळा, पप्पांना वेळ नाही रे आणि मलाही यावेळी माझ्या तब्येतीमुळे जमणार नाही. पण मनात जर खरी भक्ती असेल ना तर देव कुठेही आणि कोणत्याही रूपात दर्शन देतो. पण पप्पा आले तरी एकदा विचारा.
काय करतोय मॅडम?
अरे आज खूपच उशीर झाला.
अरे आजचं काय, कामामुळे हा आठवडा आता पूर्णपणे असाच जाणार आहे माझा. बघू आता काय
पप्पांना तर खरंच जमणार नाही, पुढच्या वेळेस जाऊ.
बनवू ना, काय असतं ते, काय एवढं नाही. हम्म, हम्म, हम्म.
अरे अरे अरे, काय करतोय?
अरे काय करतोय?
अरे काय करतोय?
अरे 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 उठ बाळा, काय झालं?
मला जर विठ्ठलाच्या दर्शनाला नाही जाता आलं तरी मी ह्या विठ्ठलाचे दर्शन घेऊच शकतो ना, कारण तुम्ही माझे विठ्ठल रखुमाईच आहात. देव तर सगळ्या जगात आहे, पण ज्यांनी हे जग दाखवलंय ते पण देवापेक्षा कमी नाहीत ना.
भेटला.